जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध. दशक दुसरा मूर्खलक्षणनाम समास आठवा सद्विद्यानिरूपणनाम. श्रीराम समर्थ. एका सद्विद्येची लक्षणे परमशुद्ध सुलक्षणे विचार घेता बळेची बाणे सद्विद्या अंगी. सद्विद्येचा जो पुरुष तो उत्तम लक्षणे विशेष. त्याचे गुण ऐकता संतोष परम वाटे. भाविक सात्विक प्रेमळ शांती क्षमा दयाशील लीन तत्पर केवळ अमृतवचनी परम सुंदर आणि चतुर परमसबळ आणि धीर परमसंपन्न आणि उदार अतिशयसी परमज्ञाता आणि भक्त महापंडित आणि विरक्त महातपस्वी आणि शांत अतिशयसी वक्ता आणि नैराश्यता सर्वज्ञ आणि आदरता श्रेष्ठ आणि नम्रता सर्वत्रांसी राजा आणि धार्मिक शूर आणि विवेक तारुण्य आणि नेमक अतिशयसी वृद्धाचारी कुळाचारी युक्तहारी निर्विकारी धन्वंतरी परोपकारी पद्महस्ती कार्यकर्ता निराभिमानी गायक आणि वैष्णवजनी वैभव आणि भगवतजनी अत्यादरी तत्वज्ञ आणि उदासीन बहुश्रुत आणि सज्जन मंत्री आणि सगुण नीतिवंत साधू पवित्र पुण्यशील अंतरशुद्ध धर्मात्मा कृपाळ कर्मनिष्ठ स्वधर्मे निर्मळ निर्लोभ अनुतापी गोडी आवडी परमार्थ प्रीती सन्मार्ग सत्क्रिया धारणा धृती श्रुती स्मृती लीळा युक्ती स्तुती मती परीक्षा दक्ष धूर्त योग्य तार्किक सत्य साहित्य नेमक भेदक कुशळ चपळ चमत्कारिक नाना प्रकारे आदर सन्मान तारतम्य जाणे प्रयोग समयो प्रसंग जाणे कार्यकारण चिन्हे जाणे विचक्षण बोलिका सावध साक्षेपी साधक आगम निगम शोधक ज्ञान विज्ञान बोधक निश्चयात्मक पुरुषचरणी तीर्थवासी दृढव्रती कायाकलेसी उपासक निग्रहासी करू जाणे सत्वचनी शुभवचनी कोमळवचनी एकवचनी निश्चयवचनी सौख्यवचनी सर्वकाळ वासनातृप्त सखोल योगी भव्य सुप्रसन्न वितरागी सौम्य सात्विक शुद्ध मार्गी निकपट निर्व्यसनी सुगड संगीत गुणग्राही अनापेक्षी लोकसंग्रही आर्जव सख्य सर्वही प्राणीमात्रांसी द्रव्यसूची दारासूची न्यायसूची अंतरसूची प्रवृत्तीसूची निवृत्तीसूची सर्वसूची निसंगपणे मित्रपणे परहितकारी वागमाधुर्य परोषहारी सामर्थ्यपणे वेत्रधारी पुरुषार्थे जगमित्र संशयछेदक विशाळ वक्ता सकळ क्लुप्त असोनी श्रोता कथा निरूपणी शब्दार्था जाऊच नेदी. विवादरहित संवादी संगरहित निरुपाधी दुराशारहित अक्रोधी निर्दोष निर्मत्सरी विमळ ज्ञानी निश्चयात्मक समाधानी आणि भजक सिद्ध असोनी साधक साधनरक्षी सुखरूप संतोषरूप आनंदरूप हास्यरूप ऐक्यरूप आत्मरूप सर्वत्रासी भगवंत जयवंत रूपवंत गुणवंत आचारवंत क्रियावंत विचारवंत स्थिती यशवंत कीर्तिवंत शक्तिवंत सामर्थ्यवंत वीर्यवंत वरदवंत सत्यवंत सुकृती विद्यावंत कळावंत लक्ष्मीवंत लक्षणवंत कुळवंत सुचिष्मत बळवंत दयाळू युक्तिवंत गुणवंत वरिष्ठ बुद्धिवंत बहुधारिष्ट दीक्षावंत सदा संतुष्ट निस्पृह वितरागी असो ऐसे उत्तम गुण हे सद्विद्येचे लक्षण. अभ्यासाया निरूपण अल्पमात्र बोलिले. रूपलावण्य अभ्यासिता नये. सहज गुणास न चले उपाय. काहीतरी धरावी सोय आगंतुक गुणाची. ऐसी हे सद्विद्या बरवी सर्वत्रापासी असावी. परिविरक्त पुरुषे अभ्यासावी अगत्यरूप. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सद्विद्यानिरूपणनाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.